सार्वजनिक बांधकाम विभाग वसाहतीतील निवासी बंटी उर्फ प्रवीण सुनीलराव पवार वय चोवीस वर्ष हा युवक मंगळवार सत्तावीस नोव्हेंबरच्या रात्री सात वाजताच्या दरम्यान आपल्या दुचाकी क्रमांक एम एच सत्तावीस ए व्ही पंच्याऐंशी एकोणसत्तरने सावळी दातुराकडे जात असताना अचानक त्याचे नियंत्रण सुटून दुचाकी रस्त्याच्या कडेवर जाऊन आदळल्याने झालेल्या अपघातात बंटी उर्फ प्रवीणचा घटनास्थळीच मृत्यू झाला. अकोट बऱ्हाणपूर या महामार्गाचे चौपदरीकरण सुरू असून सार्वजनिक बांधकाम विभाग महामार्ग अकोला अंतर्गत या कामाची जबाबदारी खाजगी एजन्सीला देण्यात आली असून या मार्गावर पुलाचे काम प्रगतीपथावर असताना कामाच्या ठिकाणी सुरक्षेच्या अनुषंगाने आवश्यक त्या बाबी उपलब्ध नसल्याने या महामार्गावर जाणाऱ्या अनेक वाहनचालकांना अनेक अडचणी येत आहेत. संबंधित ठेकेदाराचे दुर्लक्ष या अपघाताला कारणीभूत ठरत आहे. मंगळवार रात्री आपल्या दुचाकी वाहनाने सावळीकडे जात असताना झालेल्या अपघातात बळी ठरला असून त्याच्या या अपघाताने शहरातील युवकांमध्ये शोक व्यक्त केला जात असून परिवार शोकग्रस्त झाला आहे. श्याम गुप्तासह Shanu Khan, S N news, Achalpur.